नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आपल्या अनुराधा चॅनलचं रूप बदललं आहे, हो की नाही? तर ते रूप बदललं म्हणजे नक्की काय, तर जे आपण पदार्थ दाखवणार आहोत ते अगदी बेसिकपासून दाखवणार आहोत आणि त्याच्यामधले काय काय फरक आहेत किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त मला माहिती काय सांगता येईल ते सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. अगदी छोटे छोटे बारकावेसुद्धा सांगणार आहे. आजचा विषय असाच आहे, सगळ्यांचा आवडता म्हणजे खमण ढोकळा. ढोकळा हा सगळ्यांचा आवडता पदार्थ. बऱ्याच वेळेला आपण ढोकळा बाजारातनं किंवा दुकानातनं विकत घेऊन येतो, पण ढोकळा करणं अतिशय सोपं आहे. ढोकळ्याचे अनेक प्रकार आहेत, परंतु आज जो आपण ढोकळा बघणार आहोत तर हरभऱ्याच्या डाळीपासून अगदी पूर्वी करत होते की नाही घरोघरी, तसा ढोकळा आपण बघणार आहोत. चला तर मग तो ढोकळा कसा करायचा ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. आता आपण ढोकळा करणार आहोत, त्याच्याकरता आपण 1 वाटी हरभऱ्याची डाळ आणि 2 टेबलस्पून आपण तांदूळ घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून घेतलेत आणि आपण 5-6 तास भिजत टाकलेत. हे भिजल्यानंतर हे असे तयार होतात, आहे की नाही? तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ आपली चांगली भिजली गेलेली आहे. आपण ह्याच्यातलं पाणी काढून घेणार आहोत आणि हे वाटून घेणार आहोत. आता हे वाटताना पीठ करायचं नाहीये किंवा जाड पण वाटायचं नाही बरं का, थोडंसं रवाळ आपल्याला वाटायचं आहे. ही पाही अशी आपण छान डाळ वाटून घेतली आहे. फार बारीकही नाही, फार जाड पण नाही, आहे की नाही? आणि मुख्य म्हणजे मिक्सरमध्ये आपण पाणी पूर्ण काढून जेव्हा डाळ टाकतो की नाही, त्यावेळेला डाळ तांदूळ पूर्ण भिजतील आणि थोडंसं वरती असं पाणी आपण घालायचं आणि डाळ वाटून घ्यायची. आता आपली डाळ तर झालेली आहे, मग आता ही एका वेगळ्या भांड्यात आपण काढून घेऊयात आणि झाकून रात्रभर चांगली आंबवायला ठेवून देऊयात. आता हे रात्री आपण वाटून ठेवलं, सकाळी आपण बघूयात हे आपलं चांगलं आंबल्यासारखं झालं आहे की नाही. ह्या ढोकळ्याला खमण ढोकळा म्हणतात आणि आपल्याला बऱ्याच वेळेला जो बाजारातनं किंवा दुकानातनं मिळतो की नाही त्याला नायलॉन ढोकळा असं म्हणतात. आपण सरसकट तो ढोकळा म्हणूनच घेतो, पण त्याला नायलॉन ढोकळा असं म्हणतात, कारण तो डाळीच्या पिठापासून तयार केला जातो. हा ढोकळा जो आपण आज करणार आहोत ते हरभऱ्याच्या डाळीपासून करणार आहोत. आपले छान आंबलं गेलंय, हलकं झालेलं आहे. आता आपण एकीकडे पाणी उकळत ठेवूयात. आपल्याला हे उकडायचं आहे ना ढोकळा, त्याच्याकरता, आणि याच्यात एक एक मसाला घालून घेऊयात. त्याच्यात थोडंसं हिंग, हा लहान चमचाभर मी मीठ घातले, थोडंसं वरती. आणि आता आपण हे चांगलं हलवून घेऊयात, फेटून घेऊयात. खरं म्हणजे हाताने फेटलं ना की आणखीन ते हलकं होतं. आपल्याला ज्यावेळेला एखादी गोष्ट हलकी करायची असते, म्हणजे उडदाचे वडे म्हणा किंवा इडली म्हणा, त्यावेळेला हाताने फेटून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे काय होतं, हलकं होतं आणि मग आपल्या पदार्थाला जाळी छान पडते. तर छान आपलं फेटून झालेलं आहे. आता याच्यात आपण मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा ते आपण वाटून घेतले. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातलं तरी चालतं. ह्या मिरच्या ह्या कमी तिखट आहेत, त्यामुळे मी 1 चमचा हे याच्यामध्ये मिश्रण घातले. ह्याच्यात आपण 1 टेबलस्पून तेल घातले. तेलामुळे आपला जो ढोकळा असतो तो हलका होतो आणि मुख्य म्हणजे तोठळा बसत नाही. ह्याच्यात चवीपुरती मी थोडीशी पिठी साखर घातली.
आपण 1 चमचा टीस्पून आंबट दही घातलंय. आपल्या पाण्याला उकळी आली आहे. 1 सपाट चमचा आपण याच्यामध्ये इनो घालणार आहोत. इनो घालताना आधी पहिल्यांदा आपण ताटलीला तेल लावून तयार ठेवलंय, पाणी आपलं छान उकळलं गेलंय आणि मग आपल्या ह्या मिश्रणामध्ये आपण इनो घालणार आहोत आणि चांगलं हलवून घेणार आहोत. तर हे चांगलं हलवून घेतलंय, लागली आपण आपल्या ह्याच्यामध्ये ओतून घेऊयात. थोडं आपण हलवून घेऊयात. ह्याच्यात थोडंसं आपण असं लाल तिखट भुरभुरूयात बरं का, म्हणजे दिसायला खूप छान दिसतं. याला आता झाकण ठेवूयात आणि अंदाजे एक 10 ते 12 मिनटं आपण हे उकडत ठेवूयात. पहिल्यांदा गॅस थोडा मोठा ठेवायचा आणि एक 4-5 मिनिटांनी मध्यम गॅस करायचा. अगदी बारीकही नाही किंवा अगदी मध्यम नाही, मध्यम आणि मोठा याच्यामध्ये गॅस ठेवायचा, म्हणजे मग ते एक 10-15 मिनिटांमध्ये आपला ढोकळा उकडला जाईल. साधारण एक 12 मिनिटं झालेली आहेत, तर आपण आपला ढोकळा झाला आहे का बघूयात. आता ही सुरी आहे, अगदी कोरडी आहे, ती आपण याच्यामध्ये घालून बघूयात. जर ह्याला पीठ लागलं नाही तर आपण समजायचं की आपला ढोकळा झाला. अजिबात पीठ लागलेलं नाही म्हणजे आपला ढोकळा झाला. आता गॅस बंद करूयात आणि गार व्हायला ठेवूयात, कारण गार झाल्याशिवाय ढोकळा कधीही निघत नाही. तो आपण बाहेर काढून ठेवूयात आणि गार झाल्यावर त्याच्या वड्या कापूयात. आता आपली प्लेट थंड झाली, आपण हे बाजूचे कडा अशा पहिल्यांदा सोडून घेऊयात. आहे की नाही, किती छान जाळी पडली की नाही, एकदम सॉफ्ट झालाय, एकदम सॉफ्ट झालाय आहे की नाही. आता याच्यावर आपण ही फोडणी घालून घेऊयात. तेल गरम केलं, त्यात मोहरी, नंतर थोडेसे मिरेचे दाणे कुटून घातलेत, कढीपत्ता, थोडीशी मिरची, कोथिंबीर आणि सुकं खोबरं आपण त्याच्यात घातले त्या, आणि थोडंसं अगदी 2 चमचे पाणी घातले. आणि ढोकळ्याबरोबर द्यायला ही ढोकळ्याचीच चटणी केली. याच्यामध्ये आपण कोथिंबीर घातली, 2 मिरच्या, आल्याचा तुकडा आणि मुख्य म्हणजे आपण आता ढोकळा कापला की नाही त्याच्या बाजूचे जे कडा उरतात की नाही त्या आपण याच्यामध्ये जवळजवळ अर्धी वाटी घातल्यात. साखर, मीठ आणि असं घेऊन थोडंसं पाणी घालून आपण ही चटणी वाटून घेतली आणि त्याच्यावरती थोडंसं लिंबू पिळलं. अशी आपली छान ढोकळ्याची चटणीसुद्धा तयार झाली.
आहे की नाही? हरभऱ्याच्या डाळीचा ढोकळा किती छान दिसतोय पण आणि चवीला पण उत्तम लागतो बरं का. हां, थोडा आपल्याला डाळ आधी आठवण ठेवून भिजवावी लागली, थोडंसं आदल्या दिवशी काम करावं लागलं, पण हरकत नाही. एखादी पारंपरिक चवदार जर आपल्याला रेसिपी खायची असेल किंवा एखादा पदार्थ खायचा असेल तर थोडीशी मेहनत ही लागणारच, हो की नाही? अशा छान छान रेसिपी आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण अनुराधा चॅनल हे अनुभवाचे बोल आहेत. धन्यवाद.